हाय, हॅलो, नमस्कार आणि आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. गणपतीचा स्पेशल एपिसोड तुम्हा सगळ्यांना आवडलेला आहे. तर पहिलेच आम्ही आउटडोअरला निघालो, कारण आपल्या प्रोड्युसर मॅडम SADHANA KAKATKAR यांची शाळा असल्या कारणाने त्या वेळ देऊ शकत नव्हत्या. त्यामुळे प्रोडक्शनचा विचार करता सीन थोडेसे उन्नीस बीस म्हणजे वर खाली करून आम्हाला शूट करावं लागतं. ते कशा प्रकारे हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. प्लस पहिल्यांदा या घरात गणपती आलेत ह्याचा आनंद आहे. आणि आउटडोअर शूट करताना स्वतः ॲक्टर म्हणून नाही तर या सगळ्या गोष्टी सांभाळ शूट करताना जी काही मजा येते ते ही मजा आम्ही प्रत्यक्षात घेतली आणि आम्ही शूटसुद्धा केलं. ब्लॉग सोबत एपिसोड फार महत्त्वाचा आहे गणपती स्पेशलचा, जो thodesefilmy या यूट्यूब चॅनलवर, आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. तर प्लीज तो एपिसोड बघा. गणपतीवर स्पेशल एपिसोड आहे साधना, माझा आणि आपल्या टीमचा, thodesefilmy या पूर्ण संपूर्ण टीमचा. तर हा एपिसोड कमाल आहे आणि त्याला रिस्पॉन्स सुद्धा कमाल आहे तुमच्यामुळे. तर ज्यांनी कोणी नाही बघितलं त्यांनी बघायला ब त्यांनी बघा आणि ज्यांनी बघितलं त्यांनी प्लीज आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि थोडेसे फिल्मीचं सुद्धा सिल्वर बटन लवकर येऊ द्या. सो या ब्लॉगला, या गणपती स्पेशल थोडेसे फिल्मीच्या या सिरीजच्या थर्ड एपिसोडचा हा मेकिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. गणपती बाप्पा मोरया. आउटडोअर शूट छान झालेलं आहे, खूप कमाल झालेलं आहे. त्यामुळे आउटडोअर शूट केल्यानंतर आता इनडोअर शूट करायचं आहे आणि स्पीडला आणि कमाल करायचं.
स्पीडला करणार आज मी, स्पीडला करणार. बस सस्ते मला हुलका करून निघेल, सस्ते वाला हुलका कर.
<laughs>
हा सांगितलं नाही एवढ्या दिवसात म्हणजे
रिंग लाईट आहे, मी हे कधीच सांगितलं तुम्हाला, तो कधीच पहिल्याच एपिसोडला
कधी सांगितलं? मी काल बघितली.
हा, तेव्हा बोललेले ना,
जरा थांब ना, हा जरा
बोललो होतो की नाही?
रिंग लाईट, हा मोठीवाली रिंग लाईट आहे करून सांगितलंय.
जरा राग दाखवला हाताचा लावून दिलास ना कसं लागलं, जरा दाखव त्याला.
हा ए रिंग लाईट बोललो होतो की नव्हतं बोललो मी?
हो हो, बोललेलं आहे.
कधी बोललेला?
मोठीवाली रिंग रिंग लाईट जेवणाच्या तेव्हा, जेवणाच्या वेळेस पण
कभी वाला कुछ भी.
ए बी ए बीप बीप करा, बीप करा, बीप.
बोललेलं आहे.
बोललो होतो मी की नाही रे?
हो हो, खरंय खरंय.
आमचे रोहित विचारे जे आर्टिस्ट आहेत ते मित्र नाही आहेत आज, आर्टिस्ट आहेत. सो त्यांनी जरा वेळ घेतलाय, जरा ते खाली थांबले, ते यायला वेळ घेत आहेत. काय किती काय सांगायचं आता, करावं लागतं, ऐकावं लागतं प्रोड्युसर डायरेक्टरला, ऍक्टरचं हे आता कळतंय. फायनली रोहित विचारे आलेले आहेत. सो ते ऍक्टरच्या ऑरात आहेत. ऍक्टर मी एवढं कमाल प्रोड्यूस करण्याचा, कमाल डिरेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय. ऍक्टर ऍक्टर साथ देत नाहीत. ऍक्टर हे खूप कठीण आहे, हे ऍक्टर ह्यांना कळत नाही.
का का पण का साथ तर देतोय.
अहो तुम्ही लेट आलात, आम्ही तुमची वाट बघतोय.
कोण बोललं?
अहो
सकाळी आलो लवकर आठ वाजता, लेट आलाय देवा.
हो, मी लेट आलोय आज.
प्रोडक्शनवालाच लेट आला रे, प्रोडक्शन शे यार.
आज मी लेट आलोय, मी मान्य करतो आज.
अरे त्यात पण तो बोलतो हो मी लेट आलो.
हो, वा वा वा, परत एकदा, परत एकदा.
सो आम्ही आउटडोअरला गेलो असता आम्ही जे काही घेतले ते तुम्ही पाहिलेले. तर आता आईला गिफ्ट देतो मी. आई जरा इकडे ये, मी आत येत नाही.
हा.
हे तुला तुझ्या आवडती गोष्ट.
अरे
काय पाहिजे तुला?
आईला सोनपापडी फार आवडते, कारण ती आमच्यासाठी सोनपापडी आहे, सोनपरी.
माझ्या आईला पण आवडतंय.
हो का? सगळ्यांच्या आईना सोनपापडी आवडते.
आणि
त्यावेळेच बहुतेक स्वीट हे सोनपापडी होत
आणि हे ऑरेंज फ्लेवर मला खूप आवडतं आणि ऑरेंजची आवडते मला, वेलचीची अजिबात आवडत नाही.
म्हणून ऑरेंज.
म्हणून आम्ही ऑरेंज घेतली तुमच्यासाठी खास.
Thank you.
सुदीपाला की केळकरांबरोबर केळा वेफर्स नेहमीच खातो. आणि गणपतीच्या सजावटीची सुरुवात अशा प्रकारे झालेली आणि त्याचा आउटपुट तुम्हाला बघायला मिळेल आता.
इथे आली ना
माझी आई बिचारी शूटिंग साठी बनवते मोदक, पण मोदक बनवते साई तू, अवतार लोक नाही बघणार आहे.
तेव्हा पाच सहा. अक्षय माझा अवतार बघ कसा आहे. हे बघ, हे बघ,
ओ कमाल,
बघितलं त्याचं शूटिंग करतोय माझा. अहो मी काय केस पण विंचरलेले नाही, तशाच अवतारात बसले.
तिकडे तिकडे खूप सुंदर मोदक आई, खूप सुंदर मोदक.
हा हा ते केले.
घरी खरोखर गणपती आले तसं आम्हाला वाटतंय आता.
हा
खूप कमाल. हे वर्ण पाडशीला ते अलगद.
हो तशीच करतो माझी काय केस. अक्षय माझा अवतार बघ ना, नको ना रे.
ऐका दाखव मोदक कसे केलेत.
हे बघ,
वा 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 वा
हा बघ, अजून एक.
वा वा सुंदर.
विकणार कोणतरी दुसरंच आहे ना?
हा
विकणार कोणतरी दुसरं आहे ना?
<laughs> म्हणजे हे ब्लॉगवर विकणार असं त्याचं म्हणणं आहे.
विकणार माणूस दुसरा. पैसे नाहीत ना पण राहत नाहीत ते.
आई कसं वाटतंय गणपती बसला तसा शूटिंगच्या निमित्ताने आपल्या घरात पहिल्यांदा गणपती बसला. हे बंद कर, कमी कर.
असं वाटतं आता नेहमी आणावा,
नेहमी आणावा वाटतंय.
पण पण मदत झाली पाहिजे, मदत झाली पाहिजे,
हा हा हा
नाही ते एकटीलाच करावं लागतं.
नाही तर नुसतंच एकटीलाच करावं लागतंय.
नाही ते एकटीलाच असं करतोस ना तू, एकटीलाच
हा
अरे खरा तुला गणपती.
करावं लागतं सगळं, असं करतोस.
सुदीप काहीतरी बोलला,
काय
काय बोलणार रे?
काहीतरी बोलतो सुदीप, काहीतरी ते शब्द आतमध्येच राहिले.
काय बोलला सुधीर? <laughs> सो पहिल्यांदा पहिल्यांदा या घरात गणपती बसला आणि गणपती हा सीनच्या निमित्ताने, शूटिंगच्या निमित्ताने बसलाय.
संपवली सगळी.
तसा बाप्पा घरी रोज असतो हा, पण असं इतकं सुंदर डेकोरेशन हे पहिल्यांदा घडले. सो खूप भारी. आणि आमची मेन प्रोड्युसर शाळेत टीचर असल्या कारणाने त्यांच्यासाठी आम्ही थांबलो, ते अजून पोहोचला नाहीये तोपर्यंत आम्ही हे शूट करायचं ठरवलं.
डोक्यावर फुल कोणी ठेवलं?
सगळेजण गणपतीत रमलेली आहेत, एक जण झोपलाय, एक जण क्रिएटिव्ह शॉट घेण्यात बिझी आहे आणि मग माझं असं झालं की अजून प्रोड्युसर मॅडम आला नाहीये. सो ब्रेक
ब्रेक ब्रेक
या
कमाल वास येतोय.
ये ये
हॅलो,
ठीक आहे, ठीक आहे,
बाई आल्या,
बाई आल्या, बाई आल्या.
बाई आल्या म्हणे.
देवा.
काय दापोलीकर कसं काय?
बाई आल्या, बाई आल्या.
बाई मागे तर बघा काय
लीला कमाल झालंय, मस्त झालंय रे.
लागणार इथं.
असं वाटलं ब- बघून वाटलं की खरंच बसवूया गणपती.
आमचं हे शूट झालं,
ते आर आर आहे ना, ते सगळ्यात स्वस्त असेल ना, ते महाग आहे.
कसं कसं वाटतंय?
आमचं हे शूट झालं,
असं वाटतं खरंच गणपती बसवूया आपण.
आणि आम्ही मगापासून
हो ना,
अरे मग ती ती दुसरी
त्या फिल्म मध्ये आहे माहितीये.
पण आमचं हे शूट झालं.
कुठली?
मग मोदक कोणी आणले?
एक अजून यांनी काढलेली ना
हा
मोदक
स्वस्तवाली काढली.
अरे विच, अरे झालं शूट.
चल.
झालं शूट झालं, सिरियसली शूट झालं आमचं.
ते का उगाच लावून
मग आता झोपूया. ये.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा कामाला लागलो आणि ऑफकोर्स कॉस्ट्युम डिपार्टमेंट सुद्धा हँडल करावं लागतंय. आमचे गुरुजी तयार होत आहेत, आमचे देवा भाऊ. तर ही मस्करी चालली होती, देवा भाऊंना थोडंसं पिडणं चालू होतं, पण धोतर नेसवून त्यांना गुरुजी बनवलं. ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. गमतीदार एपिसोड झालेला आहे. thodesefilmyवर लगेच जा, thodesefilmyवर लगेच जा आणि लगेच बघा आपला गणपती स्पेशल एपिसोड तीन आणि आणि prem द्या. काय काय ग
हे काय, मला सुदीप म्हणाला सुंदर दिसतेस एकदम, तर माझ्या सासूने लगेच नजर काढली मला. आणि ती आता गायब झाली, तिला यायचं नाही यायच्यात.
गुरुजी बघा,
या इकडे इकडे.
गुरुजी
हे बघ, डोकावून बघते बघ, हे बघ इकडे, हे बघ.
गुरुजींना चहा पाजा. गुरुजींना तोंड बघा केवढं झालं.
Makeup man is only professional person here. Only makeup man is professional.
ए, पुढच्या वेळेपासून ना मी व्यवस्थित राहणार. मी आताच व्यवस्थित होऊन येते, थांब.
काय काय आई
आईला व्लॉग मध्ये यायचंय, त्यामुळे ते आता ड्रेसअप होऊन येणार आहे.
चालेल.
काय झालं तुला?
सगळ्यांना मोदक हवे.
बाबा तुझा फायनल टाकलाय.
मला ना सगळ्यांना.
साधना, तुला पुढे यायचं, थोडस पुढे ये बस.
गुरुजींना मोदक खायचे.
ओके
नाही, थोडीशी थोडीशी
मोदकवाली,
माझी छान
थोडीशी
मोदकवाली.
थोडीशी माझेच आहे
काय गाई?
गुरुजींना मोदक खायचे.
हा मार्क आहे तुझा साधना.
हो, त्यांना पहिले खायचे.
हा.
गुरुजीला ना डीओपी डीओपी डीओपीला करायचं.
चलो रोल भाई, जाओ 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 चलो जाओ रोल. यस ये गणपतीकडे गोड स्माईल दे. हा होल्ड कर. सुदीप ये इकडे या साईडला, माझ्या साईडला. हळू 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 हळू. आता ह्याच्याकडे बघ, ह्याच्याकडे बघ नॉर्मल. बस कट. ओके
ए, कोणी कोणी मोदक खाल्लेत?
चला गुरुजी,
आता आम्हाला पाहिजे.
नाही थांब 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 ये.
आता बरोबर आहे, तुम्ही शांत बसा.
हे जे काय बोललाय ते मोठ्याने बोललात तर प्रेक्षकांना ऐकायला येईल.
माईक आहे, त्याला माईक नाही, त्याला नाहीये.
अरे पण त्याला नाहीये ना.
सगळ्यांना आहे.
आता मोठ्याने परत कर.
आता मोठ्याने परत कर.
आणि हे कोण करतं तेही सांग, त्यांना कसं माहिती असणार प्रेक्षकांना.
हे कोण करतं ते पण सांग. हे कोणी केलंय?
मी करते, मी करते.
हा
नाही, ऍक्टिंग तूच कर. आता इकडे शूट करताना अक्षयने जे काय केलं ते रोहित करून दाखवणार. कर रे जरा.
अं, हे बघा, अं, शांत बसा. हे बघा, वेळ नाहीये. मला माहिती आहे माझ्या पोटामध्ये तीन मोदक गेले, पण तरी सुद्धा शांत बसा. तुम्हाला मिळ मिळणार आहेत, मिळणार आहेत, मोदक मिळणार आहेत. म्हणजे असं चेहऱ्यावरती त्याचं एक्सप्रेशन होतं, बरोबर ना?
तर ह्याचे बिहाइंड the scenes असे आहेत की या सीनसाठी आईने खूप कष्टाने एक सुंदर एक कमाल असे मोदक बनवलेत. माझ्या पोटात अजून गेला नाहीये पण मला माहितीये. तर सुंदर असे मोदक बनवले जे लिमिटेड आहेत आणि शूटच्या नावाखाली या माणसाने एकट्याने तीन तीन खाल्लेत आणि आता लिमिटेड आहेत. आता आम्ही वाट बघतोय आमच्यापर्यंत कधी येणार.
चा जो प्रोडक्शन कंट्रोलर आहे तो आज सकाळी एकतर लेट आलाय.
ओके, बरोबर
ए, नको असेल तर आता
तो दिवसभर एकच काम केलं त्याने आणि दोन चार
बरोबर
लाईट बंद होती, परत पहिल्यापासून.
गोष्टी उचलल्या.
बरोबर.
त्याच्या पलीकडे तो फक्त बसून आहे आणि तो मला सांगतोय आज एवढे सबस्क्रायबर्स आहेत.
क्या बात.
अरे आर्टिस्ट झालाय तो.
हा, अजून अजून
आणि आता तो म्हणणार की लाईट बंद आहे, तर तिथे लाईट कधीपासून बंद आहे देवा?
अजून
असं करून कसं चालेल आज देवा?
ती उपाशीच राहणार.
अगं, असं कसं बाप्पा बसले घरी उपाशी कसं ठेवणार तुम्हाला?
बाप्पांना मी नैवेद्य ठेवेन, पण मी तुझ्यासाठी काहीच नाही बनवणार आहे आता.
ऐक ना, माझ्यासाठी काही नाही बनवलं तरी जे काही बनवशील ते चांगलं बनवशील.
माझा फोडणीचा भात नेहमीच छान होतो.
तू उठ आता
काय झालं काय झालं साधा, काय झालं आता?
आपण आपल्या
आमची भांडणं झाली आणि
हा,
आपण आपला करत राहायचं.
आई बाजूला उभी होती, माझं आणि अक्षयचं भांडण झालं.
मी मी सांगते ना तुला.
हा, आई इकडे उभी होती, तर आम्ही त्याच्याच त्याला ओरडत होते, तर आईने मला असा असा हात लावला,
हा, एक नंबर ना. अजून एक लागेल ना?
मी म्हटलं मी
असा हात लावला. मला असं वाटलं आई मला शांत करते आणि मला म्हणते की जाऊ दे आता बोलू नको, जनरली असं करतात. आई काय म्हणालीस?
मी तुझ्या बाजूने.
अशी पाहिजे सासू.
काय कसं वाटतं तुला?
हे अजून चहा दे ना थोडासा, छान छान.
संपला संपला, उठवलंस मला जागेवरनं.
दोन दोन तासांनी, दोन तासांनी,
दे इकडे.
दोन तासांनी.
नाही, धन्यवाद.
धन्यवाद.
तू आणि
नाही, इथे काय, मी आणि मी,
बायको आणि आई एकत्र झाल्या त्याचा विषय संपला.
मी आणि मी,
बिचारा साधा भोळा.
बायको आणि आई
thanks देवा.
मीच आहे तुझ्या पाटणं तुझ्या
मी आणि मी.
देव माझ्या पाठीशी बेशी क्लोज.
पा हा बस.
आणि इथे असलेला प्रत्येक मॅरिड माणूस आता अक्षयला रिलेट करतोय, म्हणून देवा म्हणतोय मी तुझ्या बरोबर आहे, बाकी काय.
चला चला.
ते काय झालं, बायको आणि आई एकत्र झाले तसं संपलं.
सुदीप तुझ्यावर टाकला माझ्या आईने. सुदीप रेडी होता त्यामुळे, बाकी काय नाही.
सुदीपचं काय बोलतोय? सुदीप, सुदीप काय बोलतोयस?
सुदीप आणि मी अजून सिंगल आहे.
काय नाही, शेवटी सगळं माझ्यावर येत.
सुदीप सुदीप पण बोलवतात.
काय बोलताय?
कमाल चहा होता, मजा आली.
चहा छान.
रोहित बाजूला झाला, काय करा हवं ते.
फ्लॅश ऑफ कर रे त्याचा.
काही नाही. हा, आणि त्याला इकडं अरे काय, अरे अरे काय, हा?
स्माईल बघ नाही, स्माईल बघ ना, सशाची स्माईल.
हा, अरे काय, अरे काय, अरे काय, अरे काय, अरे काय,
दोन दात दाखवतो, स्माईल
मी बोलतोय, मी आता बोलतोय, मी आता इथे बोलतोय, त्या दोघांबद्दल कोण कोण शिव्या खाणार आता?
नंतर नंतर बोलतोय माझ्याकडे माझ्या. हा, मारो रे इसको, मारो. हा? म्हणजे असं ते काय, हा.
चला.
आता तर बोलला गंगाधरी शक्ती, अभी समजा गंगाधरी शक्तिमान आहे.
शक्तिमान.
चला.
हा थांबव आता ह्याला. मग आता काय? ज्या चारच्या अनंत डंका विनायका रे, झळतो तुझा दिगंत, वक्रतुंड महाकाय हे गजवदन, वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय.
कमाल. अरे टाळ्या वाजवा ना ए भटजी.
मी वाजवले आधी.
काय करतोय तू हा?
अरे मोबाईल सोड.
चला डन. या सीन साठी गणपती बाप्पा मोरया, या सीन साठी मोरया.
मोरया.
याच वर्षी आता लवकर या.
करेक्ट.
लाडू मोदक.
घेऊन या
तो मोदक कोण खाणार आहे पण?
मोदक.
मोदक म्हणजे सिल्वर प्ले बटनला ते टोपण नाव मोदक आहे.
ओ
असं मी करेन त्याच्यावर हसायचं, कंपल्सरी हसायचं. तसंही ते हसण्यालायकच होणार आहे.
तू द हा ते कडक होणार, कडक होणार. हा सीन वाजणार याची गॅरंटी आहे मला, याची गॅरंटी.
अशाच प्रकारे मला हरभऱ्याच्या झाडावर इकडे चढवलं जातं.
काही बोलत नाही, काय बोलण्यासारखं काही नाही.
काय आता काय बोलत नाही, रात्री बोलतो मला.
हा घोड्यावर चढलाय, इथे माझे घोडे लागले तुझे, त्यामुळे काय. आणि नंतर मग त्याला कळेल की लग्न झाल्यानंतर कसं होतं, नाच रे मोरा. मग मोराचा मूड असो किंवा नसो,
म्हणजे म्हणजे
म्हणजे काय
म्हणजे नाचावं लागतं ना रोज. अगं म्हणजे लग्न झाल्यानंतर जरा दुप्पट श्रम करावे लागतात, कष्ट करावे.
बोलून बोलून फसलाय आता सारवा सारव चालू आहे.
Tu ani Mi, म्हणजे Tu ani Mi.
प्रमोशन प्रमोशन Promotion.
जिथे तिथे प्रमोशन.
द्या द्या सर, एवढा कष्ट करू नका.
एक मिनिट एक मिनिट, अक्षय तू काय करतोय? स्क्रिप्ट वाचतोय, हे घेऊन उभा आहे, हे पण घेऊन उभा आहे. आणि हे काय?
हे आहेत आपले ऑलराऊंडर सेटिंग वाले दादा, डिरेक्शन डिपार्टमेंट.
एक सेटिंग सेटिंग चाललंय.
हे का वा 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 सुदीप, संजनाच्या जागी मी पप्पी घेतो तुला. फक्त हे असं विवळणं बंद कर, इथं कमाल शॉट घेतलास तू. दिसलं का त्याचं विवळणं? दिसलं का? नाही दिसलं. सो अशा प्रकारे पॅकअप झालेला आहे आणि आता सगळ्यांना छान आपला आपलं घर जसं होतं
उतर उतर
तसं ठेवायचं आहे. संचारले झोप काढली ना बाहेर बॅग गॅलरीत एक झोप काढली, त्यामुळे आता संचारलंय.
गॅलरीत बसून
आता उतर उतर क्लास घे, यू एस क्लास घ्या.
बोलत
सो पॅकअप गणपती बाप्पा.
तसं नाही.
काम करा, उठा
ए सुदीप, अरे उचललं नाही तुझं.
मला ते बघायचं होतं, विचार बघून दिलं नाही.
उठा उठा. काय नुसतं पॅकअप पॅकअपचा आनंद, हे कोण करणार?
ते घातलं.